नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांसाठी सर्वात महत्त्वाची करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून यूट्यूबवरती सर्वात पहिल्यांदा ऑल इंडिया स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसच्या नीट UG 2025च्या शेड्यूलच्या संदर्भामधले लेटेस्ट न्यूज मी तुमच्यासाठी सांगण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक मी पाठीमागच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ज्यावेळेस आपल्याला महाराष्ट्र CET सेलमार्फत www.mahacet.org.in या वेबसाईटवरती महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील MBBSपासून फिजिओथेरपीपर्यंत होणारी प्रोसेस सुरू होणारी एक प्रकारची स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस असते आणि MCC all India quota म्हणजे संपूर्ण भारत देशातील डीम्ड एम्स, जिपमर आणि 15% गव्हर्नमेंट MBBS आणि BDSच्या सर्व प्रकारच्या आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीजमध्ये आपल्याला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर ऑल इंडिया कोट्याच्या MCC through होणाऱ्या सेंट्रल काउन्सिलिंगच्या प्रोसेसचं अगोदर राऊंड सुरू होत असतो. आणि यासाठी NMC national medical commission नावाचे एक कमिशन आहे की जे आपल्याला पहिल्यांदा एक शेड्यूल पब्लिश करत असतं की जे भारत देशातील ऑल इंडिया कोट्यामधलं जे शेड्यूल आहे ते राऊंड, त्यानंतर आपला राऊंड स्टेट कोट्याचा संपूर्ण भारत देशातल्या स्टेट काउन्सिलिंगचे प्रोसेसचे राऊंड कशा स्वरूपामध्ये होत असतात त्या स्वरूपामध्ये आपल्याला NMCच्या वेबसाईटवरून आपल्याला MCCच्या वेबसाईटवरती आपल्याला एक शेड्यूल पब्लिश होत असतं असं मी पाठीमागे प्रत्येक वेळी सांगितलेलं होतं. त्यासाठीचं एक शेड्यूल नीट UG 2025साठी ऑल इंडिया कोटा, डीम्ड आणि सेंट्रल स्टेट काउन्सिलिंग कोट्यासाठी आपल्यासाठी एक NMCचं गाईडलाईनचं शेड्यूल जे दिलेलं आहे त्या संदर्भात मी आज तुम्हाला सांगण्यासाठी आलेलो आहे. वास्तविक पाहता शेड्यूलचं ॲडमिशनसाठी जे राऊंड 1चं शेड्यूल आहे ते ऑल इंडिया कोट्याच्या MCCचं जे आहे ते 21 जुलैपासून ते 30 जुलै 2025पर्यंत कंप्लीट करायला सांगितले. लक्षात घ्या, पहिला राऊंड जो आहे तो 21 जुलैपासून ते 30 जुलै 2025पर्यंत होईल आणि त्याची व्हेरिफिकेशन जे आहे ते 7 ऑगस्ट ते 8 ऑगस्टपर्यंत आपल्याला verification of joined candidates data by MCC म्हणजे MCC medical counselling कमिटीने जो काही जॉईंड स्टेटस आहे पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांचं रिपोर्टिंग झाल्यानंतर जे इन्स्टिट्यूट्स आहेत, ज्या ज्या इन्स्टिट्यूट्स आहेत त्याच्यामध्ये असणाऱ्या व्हेकंट सीट्सचं आपल्याला MCCकडे जे काही रिपोर्टिंग करावं लागतं ती डेट जी दिलेली आहे ती 7 आणि 8 ऑगस्ट 2025ची दिलेली आहे. फार समजण्यापेक्षा सर्वात सोपा मुद्दा सांगेल की 21 ते 30 जुलैपर्यंत आपल्याला ऑल इंडिया कोट्याच्या MCCच्या MBBS BDSचा राऊंड पहिला सुरू होईल. त्यामध्ये पार्टिसिपंट इन्स्टिट्यूट्स आहेत ते म्हणजे एम्स, भारत देशातील सर्व all India institute of medical sciences ज्या 20 संस्था आहेत त्याच्यामधले 100% सीट्स, सेंट्रल युनिव्हर्सिटीमध्ये AMU ज्याला अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी म्हणतो किंवा BHU म्हणजे बनारस हिंदू युनिव्हर्सिटी, त्याचबरोबर AFMC ज्याला आपण arm forces medical college Pune म्हणतो, त्याचबरोबर सर्व भारत देशातील गव्हर्नमेंट MBBS आणि BDSमधील 15% ऑल इंडिया कोट्याचे 15% सीट्स भरण्यासाठीचा पहिला राऊंड आपल्याला 21 जुलै ते 30 जुलैच्या दरम्यान सुरू व्हायला पाहिजे असं आपल्याला NMCने गाईडलाईन MCCकडे दिलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामधील MBBS BDSच्या 85% गव्हर्नमेंट, त्याचबरोबर सेमी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस आणि डेंटल कॉलेजेसमधील, त्याचबरोबर सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमधील इन्स्टिट्यूशन कोट्याचे 15% सीट्ससुद्धा आपल्याला 30 जुलैपासून ते 6 ऑगस्ट 2025पर्यंत आपल्या सर्वांना कंप्लीट करण्यासाठी गाईडलाईन NMCने आपल्याला दिलेलं आहे. एकंदरीत verification of joined candidates data by states म्हणजे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या ज्या स्टेट्समध्ये असणाऱ्या पहिल्या राऊंडमध्ये जे काही फ्री एक्झिटमधून ज्या ज्या विद्यार्थ्यांनी जॉईंड विद्यार्थ्यांचा डाटा आहे आणि व्हेकंटचा सीटचा डाटा हा जो काही NMCला किंवा CET सेलला सांगण्याचा डेट दिलेली आहे ती 13 ते 14 ऑगस्ट 2025. आता लास्ट डेट ऑफ जॉईनिंग, आता पहिल्या राऊंडची लास्ट डेट ऑफ जॉईनिंग जी आहे ती 6 ऑगस्ट 2025. हीच जर आपल्या स्टेट काउन्सिलिंगचे पाहायला गेलं तर 12 ऑगस्ट 2025ला लास्ट डेट ऑफ जॉईनिंगची महाराष्ट्रातल्या MBBS BDSची राहणार आहे. आता सेकंड राऊंडच्या स्वरूपामधलं काउन्सिलिंगचं शेड्यूल मी तुम्हाला सांगतो. तर 12 ऑगस्ट 2025चा MCCचा राऊंड सुरू होईल दुसरा आणि तो जो संपेल तो 20 ऑगस्ट 2025पर्यंत. आणि verification of joined candidates data by MCC म्हणजेच ज्या इन्स्टिट्यूट्समध्ये सेकंड राऊंडमध्ये अलॉट झालेल्या सीट्स हे एवढ्या वेकंट झालेल्या आहेत आणि जॉईंड झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या ज्या काही डीम्ड युनिव्हर्सिटीज वगैरे आणि एम्स, जिपमर आणि ऑल इंडिया कोट्यामधील असतील त्या MCCला इन्स्टिट्यूटने MCCला करण्याची जी डेट आहे ती आपल्याला 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर 2025 अशी दिलेली आहे. त्याचबरोबर स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आपल्याला 19 ऑगस्ट ते 29 ऑगस्टपर्यंत आपल्याला दुसरा राऊंड संपेल आणि 5 आणि 6 ऑगस्टला जे काही विद्यार्थी सीट्स वेकंट आहेत किंवा भरलेले आहेत हे आपल्याला इन्स्टिट्यूटसाठी म्हणजे जे काही CET सेलला कळवण्याची, इन्स्टिट्यूटनेच कळवण्याची डेट आपल्याला दिलेली आहे. Last date of joining in round 2ची जी आहे ती आपल्याला 30 ऑगस्ट 2025 आहे आणि स्टेट काउन्सिलिंगची मात्र 4 सप्टेंबर 2025पर्यंत आपल्याला last date of joining in round 2. Round 3मध्ये ज्याला आपण राऊंड 3ला मॉपअप राऊंड म्हणत असायचो तो जो आहे तो 3 सप्टेंबर 2025 ते 10 सप्टेंबर 2025 MCCचा MBBS BDSचा ऑल इंडिया कोट्याचा राऊंड सुरू होईल आणि व्हेरिफिकेशन आहे ते 19 ते 21 सप्टेंबर 2025पर्यंत होईल. त्याचबरोबर स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील आपल्याला 9 सप्टेंबर 2025 तो 18 सप्टेंबर 2025 पर्यंत आपल्याला थर्ड राऊंडचा शेड्यूल लावण्यात आलेला आहे. लावण्यासाठी NMCने आपल्या CET सेलला किंवा त्या त्या स्टेट अथॉरिटीला सांगितलेलं आहे. 24 सप्टेंबर 2025चा जो डाटा आहे तो आपल्याला CET सेलला प्रत्येक इन्स्टिट्यूटने सांगण्याची डेट दिलेली आहे. राऊंड 3मधला जे लास्ट डेट ऑफ जॉईनिंग जे आहे ते 18 सप्टेंबर 2025ची MCCची ऑल इंडिया कोट्याची डेट आहे आणि 23 सप्टेंबर 2025 ही स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधली last date of joining in mop up round किंवा राऊंड 3ची आहे. त्यानंतर सर्वात शेवटचा राऊंड आहे, त्याला आपण स्ट्रे वेकन्सी राऊंड असं म्हणतो. ते आपल्याला जो काही ऑल इंडिया कोट्याचा दिलेला आहे तो आपल्याला 22 सप्टेंबर 2025 ते 26 सप्टेंबर 2025पर्यंत संपवायचा आहे. आणि जो आता इथं पुढे डाटा आपल्याला नाही दिलेला, कारण का तर तो डाटा कळवण्याची गरजच नाही. जे काही जॉईन असतील ते होतील, वेकंट सीट्स पुढे भरले जातील आणि जे जॉईन होणार नाहीत त्याला मात्र बाद केलं जातं. हे नियम आहे, ते तुम्हाला मी नियम सांगेल. 25 सप्टेंबर 2025 ते 29 सप्टेंबर 2025पर्यंत स्टेट कोट्याचा MBBS BDSचा राऊंड हा स्ट्रे वेकन्सी राऊंड होणार आहे. त्यानंतर लास्ट डेट ऑफ जॉईनिंग जे आहे ते स्ट्रे वेकन्सी राऊंडची जे आहे ती 3 ऑक्टोबर 2025ची MCCची ऑल इंडिया कोट्याची आहे आणि 3 ऑक्टोबर 2025 सेमच आपल्याला स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधली जॉईनिंगची डेट आहे. आपल्या सर्वांचं कॉलेज 3 ऑक्टोबर 2025ला MBBS BDSचं सुरू होणार आहे, अशा प्रकारची सिस्टम सांगण्यात आलेली आहे. त्याही बरोबर त्यावेळी सर्वात शेवटचा नववा कॉलम पण या ठिकाणी दिलेला आहे, तो म्हणजे commencement of academic session for UG course. म्हणजे आपला अकॅडमिक सेशन किंवा शिकवण्याचा जो पिरियड आहे तो आपल्याला 1 सप्टेंबर 2025पासून सुरू होणार आहे. एकंदरीत आपल्याला जे NMCने गाईडलाईन्सच्या नुसार MCC all India कोट्याच्या 15% जे सीट्स आहेत MBBS BDSचा आणि त्याचबरोबर या सर्व महाराष्ट्राबरोबर संपूर्ण भारत देशाच्या स्टेट काउन्सिलिंग अथॉरिटीला जे काही टेंटेटिव्ह दिलेलं शेड्यूल आहे ते शेड्यूल पब्लिश झालेलं आहे, आपली प्रोसेस सुरू झालेली आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना या निमित्तानं सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतोय की 21 जुलैपासून आपली प्रोसेस रजिस्ट्रेशनची ऑल इंडिया कोट्याच्या MCC deemed युनिव्हर्सिटीजमध्ये, त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्यामधल्या 15% एम्स, जिपमर, AMU, BHUमध्ये असणाऱ्या MBBS BDSच्या सर्व शेड्यूल Declare झालेलं आहे. आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी देण्यासाठी आलो होतो. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. याचबरोबर मी एक सर्वात महत्त्वाचे एक नोट सांगण्यासाठी आलो आहे. For ensuring faithful obedience of time schedule and also keeping in view in limited time available for conducting counseling, all participating institutes and colleges are directed to all Saturdays, Sundays and gazetted holidays as a working days. सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा आहे की शनिवार, रविवार किंवा कोणत्याही प्रकारची सुट्टी गृहीत धरली जाणार नाही. म्हणजे ॲडमिशन प्रोसेससाठी शनिवारी सुद्धा ॲडमिशन सुरू राहील, रविवारी सुद्धा ॲडमिशन सुरू राहील. त्याचबरोबर कोणत्याही गॅजेटेड म्हणजेच जे कॉन्स्टिट्युशनल किंवा जे काही सुट्ट्या असतील त्या गृहीत धरल्या जाणार नाहीत, त्यामध्ये सुद्धा ॲडमिशनची प्रोसेस सुरू राहील. अशा प्रकारची स्ट्रिक्ट वॉर्निंग आपल्याला NMCने MCCला आणि स्टेट काउन्सिलिंग अथॉरिटीला दिलेली आहे. एकंदरीत हा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालक मित्रांना आपल्या नीट UG 2025चं संपूर्ण MBBS BDSचं शेड्यूल जे NMCने आपल्याला गाईड करण्यासाठी टेंटेटिव्ह शेड्यूल दिलेलं आहे ते सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओ लाईक करा. त्याचबरोबर आजपर्यंत जे व्हिडिओ पाहत आहेत परंतु सबस्क्राईब ज्यांनी केलेला नसेल अशा सर्व विद्यार्थी आणि पालकांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून आपल्या डोअर स्टेपपर्यंत प्रत्येक महत्त्वाचा इन्फॉर्मेशन किंवा डेली अपडेट्स तुमच्या डोअरपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचा जो प्रामाणिक प्रयत्न करतोय त्याला तुम्ही <clears throat> प्रोत्साहन द्या. त्याचबरोबर आपल्या सर्व विद्यार्थी आणि मित्रांना आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये यायचं असेल अशा विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती पेड काउन्सिलिंग असं लिहून पाठवा. 100% आमची टीम तुमच्याशी संपर्क करेल. त्याचबरोबर तुमच्या सर्व काही <clears throat> प्रॉब्लेम्सचं सोल्युशन आम्ही सांगण्याचा प्रयत्न करेल. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.